जालन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी शिवशक्ती नगर इथं केली पाहणी. शहरातील वॉर्ड नंबर तेवीस मधील शिवशक्ती नगर येथील नुकसानीची दानवेंकडून पाहणी. आज दिनांक वीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी पाहणी केली आहे. शहरातील वॉर्ड नंबर तेवीस मधील शिवशक्ती नगर येथील नुकसानीची दानवेंकडून पाहणी करण्यात आली आहे. मागील आठवड्यात जालना शहरासह जिल्हाभरात मुसळधार पाऊस झाला होता. यामुळे शहरातील शिवशक्ती नगर येथील नाला पूर्ण क्षमतेनं भरून नाल्याचं पाणी नागरिकांच्या घरात शिरलं होतं. त्यामुळे अनेकांच्या घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची आज भाजपानं नेते माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्तांशी संवाद करत महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ नुकसानग्रस्तांना मदत देण्याची सूचना देखील केली आहे. यावेळी भाजप महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे, बद्रीनाथ पटाडे, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर, पालिका अभियंता सय्यद सौत, अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे, स्वच्छता निरीक्षक प्रमुख पंडित पवार, माजी सभापती महावीर ढक्का, सिद्धिविनायक मुळे यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
गेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं काही शेतीचं नुकसान झालं, काही घरी घराचं नुकसान झालं आणि शहरामधले अनेक वार्डामध्ये पाणी शिरून गाड्या पाण्यात गेल्या, घरात पाणी शिरलं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. मी काल सिल्लोड तालुक्यामध्ये होतो. नदीचं पात्र सोडल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालं, घरांमध्ये पाणी शिरलं. त्याच पद्धतीप्रमाणे आज जालन्यामध्ये काही ठिकाणी मी दौरा केला की वार्ड नंबर तेवीस शिवशक्ती कॉलनी, या कॉलनीमध्ये बाजूला जो नाला आहे त्या नाल्याच्या क्षमतेपेक्षा जास्त पाणी झालं आणि ब्रिज जी काय हाईटचा असायला पाहिजे तो त्या हाईटचा आणि नळकांडी पूल होता, त्या पुलामुळेही पाणी त्यातून पास न झाल्यामुळं पाणी बॅकवॉटर आपल्या या कॉलनीमध्ये शिरलं आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तिथल्या नागरिकांशी भेटलो, त्यांना बोललो, त्याच्यावर काय इलाज करता येईल पुढच्या काळात तो इलाज करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. नगर परिषदेचे कमिशनर साहेब या ठिकाणी होते. मला असं वाटतं की या जालना शहरामध्ये निर्माण झालेली परिस्थिती आणि त्याच्यावर काय उपाययोजना करावं लागणार आहे आणि त्यासाठी किती पैसा लागणार आहे याचं किमान अंदाजपत्रक बनवून तुम्ही शासनाला सादर करा. प्रसंगी आम्ही जाऊन त्या ठिकाणी शासनाला या जालन्यामध्ये अशी जी परिस्थिती उद्भवली ही पुढच्या काळात उद्भवणार नाही यासाठी आम्ही पैसा उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची विनंती मी प्रशासनाला केली. मला असं वाटतं की आमचे नगरपालिकेचे कमिशनर याचा आढावा घेतील, एस्टिमेट बनवतील, शासनाला सादर करतील. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन या कामासाठी पैसा उपलब्ध करून देऊ असं मला वाटतं.
की फक्त जालना शहरातील ब्लू लाईन आणि रेड लाईन जे ओढे, नाले, नद्या याच्यावरती अतिक्रमण झालेले आहे त्यामुळे उद्भवलेली आहे.
ही काळजी त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
आपत्ती आली, नुकसान झालं, सरकार आर्थिक मदत करेल, पण स्वतःच्या जीविताची हानी, मालमत्तेची हानी होणार नाही अशा ठिकाणी आपण जरा काळजी घेतली पाहिजे. बांधताना काळजी घेतली पाहिजे, राहताना काळजी घेतली पाहिजे. पण आपत्ती आली त्याला सरकार सामोरं जातच आहे आणि सरकार नुकसान भरपाई देण्यासाठी सर्वतोपरी मराठवाड्यामध्ये प्रयत्न करणार आहे.